नमस्कार मामा.
नमस्ते.
तर आपल्याकडं शेतकरी कुठून आले होते?
नाशिकवरून आले ते.
नाशिकवरून आले होते.
हा, रात्री एक वाजता आले होते.
हा, कोणाकडे आले ते?
ते गणेश अं, गणेश पाटलाकडे आले होते.
गण-
आमच्याकडे आले होते त्या. मला त्यांचा रात्री पाच वाजता फोन आला होता संध्याकाळी.
हा.
तर ते म्हणले मला गाय घ्यायची, मला पोल्ट्रीमुळे दिवसा काही वेळ राहत नाही.
कोंबडी फार्ममुळे त्यांना यायला टाइम राहत नाही.
हो, त्यांना वेळ राहत नाही.
हा.
ते नाशिकवरून निघल्यावर मला एक त्यांचा फोन आला, म्हणे आम्ही गाडीत डिझेल भरतोय. तिथून अं, ते निघले पाच वाजता. तर माझ्याकडे रात्री त्यांना येते आता साडे अकरा बारा वाजले. तर मग मी त्यांना गाडीत बसलो त्यांच्या गाडीत, तर मामाच्या घरी घेऊन आलो रात्री एक वाजता. किती वाजता आलो?
अरे एक वाजता, रात्री एक वाजता आले. त्यांनी रात्री सव्वा वाजता गायांचा व्यवहार केला आणि फोनपेला शहात्तर हजार रुपये मला इसार दाखवून दिला रात्री.
हा, रात्री.
हा, ते रात्री निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पे पेमेंट टाकून देऊ, गाया भरून द्या मग.
हा.
तर त्यांनी माझ्या खात्यावर राहिलेली रक्कम चौऱ्याहत्तर हजार रुपये मला मारून दिली फोन पे.
रक्कम.
आता त्यांना गाय आपण गाडीत भरून देतोय. तर गाय गाय बघा.
आता या काही नाशिकलाच चालले ना त्यांच्यावाले लगेच.
हा, नाशिकला नाशिकला.
नाशिकला.
हा ना दादा, इकडं.
ही स- रात्री जनली, तिला कालवड झालेली.
आणि जार वगैरे पडलेला आहे.
जार बेर सारा प- पडलेला आहे. तिचा फोटो बी जारचा त्यांना पिळून दिलेली गाय इथं आता सध्या.
आता या गणेश पाटलाच्या गॅरंटीवर चालल्या आता काही.
हा, गणेश पण हा चालेल.
बघितलं शेतकरी बांधवांनो, किती छान व्यवहार केलेला आहे गणेश पाटील साहेबांनी. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधव हे रात्री एक वाजता आले होते, कारण त्यांचं पोल्ट्री फार्म असल्यामुळे त्यांना दिवसाला टाईम भेटत नाही. त्यांनी रात्री व्यवहार केला, अर्धा पेमेंट रात्री पाठवलं आणि सकाळी अर्धा पेमेंट त्यांनी ऑनलाईन पाठवलं मित्रांनो. पुष्पा लोंढे, नाशिक, एक लयरेचे आहेत मित्रांनो. छान व्यवहार झालेला आहे मित्रांनो.